की मला जतमध्ये तिकीट मिळालं, जतच्या लोकांनी मला स्वीकारलं आणि मला आमदार म्हणून मुंबईला पाठवलं. आता बऱ्याच जणांची तोंड बंद झालेले आहेत आणि ते ज्यांना फोन करायचे ते आमच्या विरोधात असायचे. ज्यांना फोन करते हे निवडून येत नाही, हे खुश व्हायचे. निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे, जयंतरावचं तळ्यात मळ्यात आहे, त्यांना कुठं जायचं अजून नक्की नाही. तोच आशीर्वाद असेल कदाचित की मला जतमध्ये तिकीट मिळालं, जतच्या लोकांनी मला स्वीकारलं आणि मला आमदार म्हणून मुंबईला पाठवलं. आता बऱ्याच जणांची तोंड बंद झालेले आहेत. इथल्या लोकांचं लक्ष खानापूरपेक्षा जतकडे जास्त होतं, होतं की नाही सांगा? आणि ते ज्यांना फोन करायचे ते आमच्या विरोधात असायचे. ज्यांना फोन करते हे निवडून येत नाही, हे खुश व्हायचे, हे काही निवडून येत नाही. अरे पण तुम्ही ज्याला फोन करता ते तुमच्यासारखाच, तो तुम्हाला काय सांगणार? परंतु तिथली गरीब लोक आमच्या बरोबर होते ना, आणि म्हणून तिथल्या लोकांनी आम्हाला इतकं भरपूर मतदान दिलं, भरपूर आशीर्वाद दिले. आता उद्या 3 बैठका ठेवल्या आम्ही, सगळं प्रशासन माझ्यासोबत आहे, प्रांत साहेब, डीवायएसपी साहेब, सगळं प्रशासन गावागावात आता बैठका लावलेत. प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या लोकांना सांगितलं, तुमचा प्रश्न काय, तुमच्या गावात सगळं प्रशासन घेऊन येतोय, तुमचा प्रश्न आणा, फक्त जागेवर सोडवून देतो, परत तिकडे कुठं जायचंच नाही तुम्ही. अशा 9 बैठका 3 दिवस सलग ठेवलेत. कुठं महाराष्ट्रात बैठका होणार नाहीत अशा पहिल्या बैठका आपण जतमध्ये ठेवलेल्या आहेत, सगळं प्रशासन सोबत घेऊन. तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, पीडब्ल्यू असेल, एमएससीबी असेल, सगळी खाती गावात जाग्यावर काढ का, कोणाचा काही विषय असू दे, परत करतो, नंतर करतो, बघतो, तू कुठल्या पार्टीचा काय नाही, आम्ही जाग्यावरती सगळे प्रशासन घेऊन आम्ही तशा बैठका उद्यापासून आयोजित केलेल्या आहेत जतमध्ये. उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवस 9 जिल्हा परिषद गट. आता बाबा आपली जबाबदारी वाढली आहे, जिल्हा परिषदची निवडणूक येते, पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, आणि आता आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. जयंतरावचं तळ्यात मळ्यात आहे, त्यांना कुठं जायचं अजून नक्की नाही, परंतु त्यांचा एक अजेंडा पक्का आहे, कुठं पण जाऊ दे, सदाभाऊ असतील, गोपीचंद असेल, पृथ्वीराज बाबा असतील, डॉक्टर असतील, यांच्या विरोधामध्ये ताकदीनं लढायचं. त्यांना गट नाही, पक्ष नाही, विचार नाही, काय नाही. पण आपण पण ठरवू, लोकांना सोबत घेऊन, नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन आपण नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवू आणि सांगलीच्या जिल्हा परिषदवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवू. आपण रवायचा ना? खानापूरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे, लढवायचे की नाही? ताकदीचे उमेदवार आपल्याला पण आहेत, असं तुम्ही काय लेचपेच आपल्याकडे गडी नाहीत. आपला आता इथं 2-4 गडी असं आहेत ना, कुणाला पण लोळवतील. आता नाव घेत नाही तुम्हाला, त्यांचं का नाव घेतलं, असे गडी आहेत इथं खानापूरला पण. निवडणूक आपण ताकदीनं लढवायची, लोकांना सोबत घेऊन लढवायचं आहे. आपल्याला वैयक्तिक काही नको आहे. पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये परिवर्तन या तालुक्यामध्ये झालं पाहिजे, नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे, नवीन लोकांना उमेदवारी मिळाली पाहिजे, आणि जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे आम्ही ताकदीनं उभा राहणार आहोत. त्यामुळे अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. पंकज भैयाचं भारतीय वकील साहेबांचं हे जी टीम आहे तुमची सगळी, त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणीची जी मोहीम सुरू आहे त्यामध्ये 5000च्या वर सदस्य फक्त विटा शहरामध्ये, किती 6500 सभासद नुसत्या विटा शहरामध्ये झालेत भारतीय जनता पार्टीचे सभासद. जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. ग्रामीण भागामध्ये त्याच ताकदीनं भाजप सदस्य नोंदणी झालेली आहे, सभासद नोंदणी. आता सक्रिय सदस्य आणि बूथ रचना सुरू आहे. डॉक्टर आरळी साहेब मागच्या 5-6 दिवसापूर्वी येऊन गेले, त्यांनी कौतुक केलं विटा शहर भाजपाचं, त्यांनी कौतुक केलं खानापूर तालुका ग्रामीण भाजपाचं. परत आटपाडीची बैठक झाली, आटपाडी तालुक्यात पण खूप चांगल्या पद्धतीनं जयवंतराव आणि सगळ्या टीमनी खूप चांगल्या पद्धतीनं भाजपची सभासद नोंदणी केलेली आहे, त्यांचंही कौतुक केलं आहे. आता पुढच्या 8-10 दिवसामध्ये पदाधिकारी निवडी आहेत. निश्चितपणे ज्यांनी काम केलंय भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे, अशा चांगल्या कार्यकर्त्याला संघटनेमध्ये स्थान मिळेल, चिंता करण्याचं कुणीही कारण नाही.